तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींची आता या ठिकाणी त्यांच्यासाठी महत्त्वाची खुशखबर आहे 16 फेब्रुवारी रोजीची. तर 16 फेब्रुवारीची तमाम लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आता बहिणींची लॉटरी लागली. तर बघा, लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात माननीय या ठिकाणी ज्या काही आपल्या आदितीताई तटकरे आहेत, ज्या काही आपल्या महिला व बाल विकास मंत्री आहेत, त्यांनी ऑफिशियल अपडेट आणि खुशखबर दिलेले आहेत. तर तमाम लाडक्या बहिणींसाठी लॉटरी लागलेली आहे. तर बघा, 2100 रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट सकाळपासूनच या ठिकाणी पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 3000 बोनसचे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे 800 रुपये गॅस सिलेंडरचे तुमच्या खात्यात डिपॉझिट करण्यासंदर्भात या ठिकाणी आदितीताई तटकरेंनी ऑफिशियल अपडेट दिलेली आहे. याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज पैसे जमा होणार आहेत. जवळपास या ठिकाणी सकाळपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर तुमचं बँक अकाउंट चेक करा, अशा पद्धतीने तुमच्या खात्यात पैसे डिपॉझिट झाले असतील. तर आता संपूर्ण अपडेट काय आलेली आहे, कोणाकोणाच्या खात्यात पैसे पाठवण्यात आलेले आहेत आणि कोणाच्या खात्यामध्ये पैसे कधीपर्यंत येतील, ऑफिशियल अपडेट काय आहे, आदितीताई तटकरेंनी काय माहिती दिलेली आहे, सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक माता बहिणींसाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला या ठिकाणी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा कळायला पाहिजेत की शासनाने त्यांच्यासाठी काय निर्णय घेतलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप मुद्दे या ठिकाणी 1 2 3 4 अशा पद्धतीने माहिती देणार आहे. तर तुम्हाला ते न स्किप करता व्हिडिओला पाहायचं आहे. जर तुम्ही स्किप केला तर तुमच्या लक्षात येणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पुन्हा रिक्वेस्ट करतोय की व्हिडिओला डायरेक्टली शेवटपर्यंत बघा. आता मेन म्हणजे सगळ्यात अगोदर बहिणींचा एकच प्रश्न आहे, सर फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे तो 2100 होईल किंवा या ठिकाणी 1500 रुपये, तर हे मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करणारच आहो. आता महत्त्वाचं म्हणजे फक्त याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. आता समोरची जी काही अपडेट आहे पहिले पूर्णपणे पाहून घ्या की काय माहिती आलेली आहे. तर अर्जाची छाननी त्या संदर्भात अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांनी चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेला आहे, हे तुम्हाला माहिती आहे. काही बहिणींनी त्यांची जी काही ओरिजिनल या ठिकाणी माहिती होती ती दिलेली नाही आहे, फेक माहिती, फेक या ठिकाणी डाटा टाकलेला आहे आणि त्याच्यामुळं योजनेचा गैर या ठिकाणी फायदा त्यांनी उचललेला आहे. आणि यामध्ये हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, गैर या ठिकाणी म्हणजे चुकीच्या पद्धतीने लाभ घेतला असल्याचे समोर आल्यानंतर महाराष्ट्र सरकारने या योजनेची छाननी करण्याचा निर्णय घेतला. छाननी दरम्यान या योजनेतून जवळपास 5 लाख, किती 5 लाख या ठिकाणी महिला अपात्र झाल्या आहेत.
यामुळे आता या महिलांना पुढील काळात या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार नाही. त्याचबरोबर छाननी अजून सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि फेब्रुवारी महिन्यात देखील अनेक महिला योजनेतून अपात्र या ठिकाणी बाद होऊ या ठिकाणी शकतात. तर अजूनसुद्धा छाननी सुरू आहे म्हणून तुम्हाला पैसे पाठवले जात नाहीये की अर्जाची छाननी अजूनसुद्धा सुरू आहे आणि या महिन्यातसुद्धा भरपूर महिला अपात्र होतील, बाद होतील, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून योजनेचा लाभ घेतला आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती, ज्यांचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे या ठिकाणी तर ते जास्त आहे 2.5 लाखापेक्षा, तर अशा बहिणींचं या ठिकाणी फॉर्म म्हणजे योजनेमधून नाव बाद केलं जाणार आहे. तर त्याच्याशी संबंधित अपडेट आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत भेटेल आणि महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपये कधी तुमच्या खात्यात जमा होतील ते पण सांगणार आहे. बोनसची अपडेट काय आणि 800 रुपये गॅस सिलेंडरची अपडेट काय ते मी तुम्हाला आता देतो. तर बघा, या 10 जिल्ह्यांमध्ये आता बहिणींची लॉटरी लागलेली आहे. 2100 रुपये, 3000 रुपये आणि 800 रुपये खात्यात तात्काळ डिपॉझिटबाबत तात्काळ शासन निर्णय जारी, आदितीताई तटकरे यांनी ऑफिशियल माहिती दिलेली आहे. तर आता 2100 रुपये तुमचा जो काही हप्ता आहे 1500 वाढ झाली आहे. आता बघा, 1500मध्ये वाढ झाली तर त्याचा 2100 झाला आणि 3000 रुपये तुम्हाला या ठिकाणी बोनस म्हणजेच गिफ्ट आणि 800 रुपये गॅस सिलेंडरचे असे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट आहे. तर हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर बघा, आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहे. 6000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट संदर्भात ही अपडेट आहे. आता बघा, सर्वप्रथम बघा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार हा तुमचा प्रश्न आहे. आता फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यात कधी डिपॉझिट होईल, 3000 रुपये बोनस कधी मिळेल आणि 800 रुपये गॅस सिलेंडरचे कधी भेटतील ते मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे बहिणींनो. बघा, विधानसभा निवडणुकीदरम्यान प्रचार सभेत महायुती सरकारने या योजनेच्या रक्कममध्ये वाढ करून देण्यासंदर्भात आश्वासन दिले, मात्र अजून लाभार्थी महिलांना 2100 रुपये मिळालेले नाहीये. तुम्हाला 1500 रुपये कंटिन्यू भेटत चालत आहे. तर यामध्ये महिलांचा जो काही हप्ता आहे तर तो आता जानेवारीचा झालेला आहे, म्हणजे जानेवारीचा मिळालेला आहे आणि आता फेब्रुवारीची तुम्ही वाट पाहत आहेत. ठीक आहे, मग आता फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला किती भेटणार आहे ते पण सांगतो आणि तुम्हाला 2100 रुपये कधी भेटतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मिळालेल्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2100 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळवण्यासाठी महिलांना आणखीन काही महिने वाट पाहावी लागणार आहे, कारण अर्थसंकल्पानंतर या योजनेच्या रकमेत वाढ करू असे सांगण्यात आले आहे. राज्याचा अर्थसंकल्प मार्च महिन्यात सादर होणार असून मार्च महिन्यापासून लाभार्थी महिलांना 2100 रुपये दिले जाणार आहे. तर फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये डिपॉझिट होईल आणि अर्थसंकल्प निर्णय झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा जो काही मार्च महिन्याचा हप्ता आहे तर तो तुम्हाला 1500 नसताना म्हणजे 1500 नसेल तर त्याच्यामध्ये वाढ झालेली असेल तर 1500 वरून तो 2100 रुपयांपर्यंत गेलेला असेल.
तर 2100 रुपये तुम्हाला जो काही हप्ता आहे तो मार्च महिन्यानंतर भेटणार आहे, अशी ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर समोरची माहिती की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होतील. तर बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार याच्यामध्ये हा जो काही निर्णय आहे तर तो तात्काळ आलेला आहे. तर बघा, सकाळपासूनच पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेले आहेत. तर तुमच्या बँक खात्यामध्ये कोणते पैसे पाठवण्यात आलेले आहेत, तर तुमच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरचे 800 रुपये पाठवण्यात आलेले आहेत. ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. बहिणींना कंटिन्यू पैसे पाठवण्यात येत आहे आणि टप्प्याटप्प्याने हे गॅस सिलेंडरचे पैसे पाठवण्यात येत आहे. आणि जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला आधार लिंकिंग करून ठेवायची आहे, तो तात्काळ जमा केला जाणार आहे. आणि तो म्हणजे कधीपर्यंत जमा होणार आहे, तर ते 20 तारीख, जवळपास 20 ते 25 तारखेच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, अशी माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये 3000 रुपयेसुद्धा बोनसचे असणार आहे. तर टोटली तुम्हाला 6000 रुपये भेटणार आहे या ठिकाणी सर्व बहिणींना फेब्रुवारी महिन्यात 20 ते 25 तारखेपर्यंत. तर ही 16 फेब्रुवारीची अपडेट आहे. तर I hope video लक्षात आला असेल. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता 1500 रुपये 20 ते 25 तारखेदरम्यान भेटेल. गॅस सिलेंडरचे 800 रुपये तुम्हाला या ठिकाणी यायला सुरुवात झालेली, ते टप्प्याटप्प्याने येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये बोनसचे सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आणि काही बहिणींनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे, त्यांचा फॉर्मसुद्धा रद्द होईल. तुमचा फॉर्म योग्य आहे, तुम्हाला या ठिकाणी पैसे डेफिनेटली येणार आहेत, खात्यात ते डिपॉझिट होतील. शिवाय तुम्हाला आधार लिंकिंग करून घ्यायची आहे. एवढे मुद्दे मी क्लिअर केलेले आहेत. आता तुम्हाला या ठिकाणी किती पैसे आले, काय आले आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी अप्रुव्हल आहे किंवा नाही, तुम्हाला पैसे आले किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगा. काही अडचण असेल तरी कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.